आज आपण पाहायला गेलं तर मराठवाड्यामध्ये अस्मानी आणि सुलतानी संकट आहे. आज आपण ज्या ठिकाणी उभा टाकलो आहोत त्या ठिकाणी हे सोयाबीनचा प्लॉट आहे. शेतकऱ्यांचं सुय मूग आला त्यावेळेसही पाणी चालू होतं, मूग गेला, उडीद गेला, त्यानंतर कुठं सोयाबीन आलं होतं आणि सोयाबीन आल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना वाटलं की आता सोयाबीन चांगलं आहे, सोयाबीनला तरी हाती लागल, परंतु अजून देखील चार पाच दिवस असंच पाणी पडेल असा देखील अंदाज आहे आणि फार नुकसान होत आहे. आता आपण ज्या वावरामध्ये उभा टाकलो ते पलीकडचं जे साईड आहे, हे पलीकडचे जे वावर आहेत हे संपूर्ण पाण्याखाली गेले. फक्त आपण ज्या दिसतोय हे देखील अर्ध सोयाबीन वरी आहे, अर्ध खाली आहे. आता पाणी तर थोडं उतरल्यामुळे आता इकडे आम्ही आलेलो होतो आणि पाणी हे देखील सोयाबीनच्या अशी जर परिस्थिती एक दोन दिवस राहिली तर जाग्यावर सोयाबीन असल्याशिवाय राहणार नाही. खरंच आज एकंदरीत पाहायला गेलं तर सरकार आजही शेतकऱ्यांना जे काही मदत द्यायला पाहिजे त्यालासाठी देखील अनेक वेळा कुठेतरी मागं पडत आहे. शेतकऱ्यांचं ज्यामध्ये जवळपास चार पाचशे म्हशी असतील, गाई असतील, जनावर असतील, हे देखील या पाण्यामुळे वाहून गेले, मरून गेले आणि त्यासोबत कापूस असेल, सोयाबीन असेल याचे देखील प्रचंड नुकसान झालं आहे. आज आपण गाडेगाव या ठिकाणी आहोत, शेतकऱ्यांशी आपण संवाद साधणार आहोत. नेमकं परिस्थिती कशी आहे मामा, काय वाटतंय, कशी परिस्थिती आहे?
पाण्याची परिस्थिती बिकट आहे सर.
हां हां हां
आमचे जनावर आहात इकडे खाली, चारा पाण्याची काही सोय होईना झाली.
हां हां
पाण्यानं चेक बुडाले, असण्याच्या पलीकडेच आमचे शिवार राहतं हे बु डुबालेले, त्याच्यामुळं जनावराची परिस्थिती अवघड आहे.
हां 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 आपण अनेक वर्षापासून शेती करता, हे सोयाबीनचं काय होईल वाटते काय?
नाही नाही, काहीच होण्याची शक्यता नाही, काहीच होण्याची शक्यता नाही.
हं? काय या सरकारकडून काय अपेक्षा आहे का? काय सरकार काय करेल असं वाटतंय?
हाय आमचं कर्ज ते माफी करावं असं हे करावं वाटायला, मग ते काय करायची हे दिसना झाली.
सरकारनं काहीतरी आम्ही सरकारनं काहीतरी मदत जाहीर केली वाटते, काय केली वाटते?
काढावं.
काय ते सरकारनं जी मदत जाहीर केली त्या सरकारला सांगणं आहे, त्या मदतीनं आमचं काही हलकबारी होणार नाही. जर तुमच्याच्यानं आम्हाला मदत देत होत नसेल तर सरकारला माझी नम्र विनंती आहे, सरकार तुम्ही आम्हाला गांजा लावण्याची परवानगी द्या. शेतकरी हतबल झालाय, काय करणार? शेतकऱ्यांचे लेकरं आज आम्ही शेतशिवार करून जगणारे माणसं, आज आमच्या येणाऱ्या तोंडाला आलेला घास जातोय, काय करायचं सरकारच्या लेकरांनी? आणि तुम्ही म्हणता आम्हाला विमा देतो, हे देतो, काय दिलं? काही देणार नाही. ही नुसती फुकटची सगळी या सरकारची बोंबावाट आहे. आज तीन ते चार दिवस झालं पावसाचा अहंकार आहे, आम्ही सर्वजण चिंतेत आहोत. आमच्या ढोरा पाण्याची व्यवस्था नाही, कुठलाही प्रशासनाचा अधिकारी या ठिकाणी आला नाही, कुठला आमदार खासदार आला नाही आणि त्या लोकांची येण्याची आमच्या आम्ही त्यांची अपेक्षाही करत नाही. कारण सरकारला आमची नम्र विनंती आहे, तुम्ही न या आमच्या सोयाबीनामध्ये न येता हे बघा आमची परिस्थिती आणि आम्हाला तुम्ही तात्काळ पन्नास हजार रुपये हेक्टरी असं अनुदान द्यावं अशी आमची मागणी आहे. अन्यथा तुमच्याच्यानं जर आम्हाला अनुदान देता येत नसेल तर आम्हाला गांजा लावण्याची परवानगी द्यावी का, तर आम्हाला त्याच्याशिवाय आता पर्याय नाही.
नक्कीच आपण पाहायला गेलं तर शेतकऱ्यांची जी पोर आहेत आता आक्रमक झाली आहे, त्यांच्या डोळ्यामध्ये वेगळं वाटतंय काहीतरी, कारण की जे हाताला आलेला घास होता सोयाबीन, जवळपास सगळी स्वप्न जी होती सोयाबीनवरही, मला दिवाळीमध्ये आता दिवाळी चांगली करता येईल, सोयाबीन चांगला आहे, परंतु या पाण्यामुळं प्रचंड नुकसान झालं आणि शेतकऱ्यांच्या हाताला आलेलं सोयाबीन गेलेलं आहे. आता हा सोयाबीन काढणीसाठी आलं होतं, त्या सोयाबीनच्या वेळेस अशी परिस्थिती झाली आणि सरकारनं एकंदरीत आता जे मागणी केली यांनी की पन्नास हजार रुपये हेक्टरी दिले पाहिजे, म्हणजे एकरी वीस हजार रुपये येतात, म्हणजे नॉर्मल जे लागणारा जे खर्च आहे हे देखील त्यामध्ये निघत नाही, ही एवढी मागणी आहे. परंतु सरकारनं फक्त आणि फक्त शेतकऱ्यांना हेक्टरी म्हणजे अडीच एकराला आठ हजार रुपये फक्त जाहीर केलेत, यावर काय होईल का?
नाही नाही, याच्यावर आमचं काही समाधान होणार नाही.
बॅगचा खर्चाही निघणार किंवा
हां, तुम्ही विचारा या ठिकाणी.
या मग पुढे.
या आठ हजारामध्ये बॅगचा खर्चा सुद्धा निघणार सर, खर्चा निघणार, काहीच निघणार याच्यामध्ये. हे चौथी वार होय पाणी इतकं, आता याच्यात काहीच राहू शकत नाही.
बरं, आता आपण सोयाबीनमध्ये आहोत. आपल्याला अगोदर मूग उडीद आला होता, त्यावेळेस देखील अशीच बा पाणी होतं, त्यावेळेस अशीच अतिवृष्टी होती, कसं काय त्यावेळेस कसं झालं,
त्यावेळेस मुगाचं काय काहीच झालं नाही, एक बी सुद्धा निघालं नाही त्याचा, सगळं नासून सगळं पाण्याचं पाण्यातच गेलं, काहीच नाही, काहीच नाही, आणखीन एक रुपया सुद्धा नाही की काहीच नाही, फक्त आश्वासनात.
त्याची काही मदत मिळाली होती काही? आता आपण ह्या ठिकाणी सध्या सोयाबीनच्या प्लॉटमध्ये आहोत. कापसाची कशी परिस्थिती आहे आपल्या बघा,
कापसाचे सगळे बोंड नासून गेलेत, सगळे झाले. आता जर तुम्हाला बघायचं असलं तर कापसामध्ये इतकं पाणी आहे बघा. चला आता त्याला साठ सत्तर बोंड आहेत, त्याला जर शेतकऱ्याला जर निसर्गानं साथ दिली तर आम्हाला सरकारची बी गरज लागणार ना कोणाचीच गरज लागणार, पण निसर्गच आमच्यावर कोपल्यावर सरकार बी आदर काका करायलेत. आमदार नाही, खासदार नाही, की कोणता नेता सुद्धा नाही, की कोणता कर्मचारी सुद्धा नाही. इतकं आमचं गाव हे झालेलं आहे. आता आखरी टेलला असल्यामुळं चार वेळेस पाऊस आला आहे,
या ठिकाणी चार वेळेस पाऊस आला होता.
चार चार वेळेस चार वेळेस पूर आला होता. ही ही चौथी वेळेस होय.
या सोयाबीन कापसाव्यतिरिक्त अजून काय काय नुकसान झालं सर?
आता ऊस झाला, ऊस गेला, कापूस गेला, सोयाबीन, बस इतके. याच्या व्यतिरिक्त आमच्या इकडं काही दुसरं पीक घेणार. ऊसा सगळं भो भोई सगळं सवान झालेत. बघायचं असलं तर ऊसात सगळं बुडून हे पाणी गेलंय. आता याच्या जाते समजा, आता आणखीन मुसळधार पाणी सांगले तीन दिवस.
अजून देखील हाय अलर्ट आहे. काल देखील नांदेड जिल्ह्यामध्ये आणि संपूर्ण मराठवाड्यामध्ये शाळांना देखील सुट्ट्या दिल्या होत्या, कारण की पाणी घराघरामध्ये शिरलेलं आहे, शेता शेतामध्ये पाणी शिरलं आहे आणि जे काही जनावर आहेत त्यांचं देखील प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे आणि जनावर देखील गेलेत, कारण की ज्या गाईवर म्हशीवर ज्या शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह असतो तो उदरनिर्वाहच आता निघून गेला आहे आणि सरकार मात्र अजून देखील त्यांना मदत करण्याच्या मानसिकतेमध्ये नाही. अजून देखील आपण काही शेतकरी युवकांना आपण संवाद साधणार आहोत. काय सर, कशी आहे परिस्थिती?
परिस्थिती एवढी बिकट आहे सर की बघावं वाटणार झालं आमचं आम्हाला. आत्तापर्यंत पाच एकर जमीन बुडाली, पाण्याखाली आहे, त्याच्यावर दहा फूट पाणी आहे. आतापर्यंत कोणता नेता नेता तर जाऊ द्यावं, नेत्या चुलीत घालता आम्ही. आमच्या आम्हाला काहीतरी मेहनतीचं फळ भेटावं याप्रमाणे तरी शेतकऱ्यांनी द्यावं. गेल्या वेळेस तेरा हजार दिलं, यावेळेस आठ हजार आणून ठेवलं.
आता पूर परिस्थिती बी कमी झाल्यावर चार हजार आणते, चार हजार आणि आठ हजाराला बॅगला निघत नाही. एका बॅगला पंधरा हजार रुपये खर्च आला आतापर्यंत.
अरे बापरे.
तीन बॅगा पाण्यात आता. आता काय करावं शेतकऱ्यानं?
हम्म, हम्म, हम्म. तेवढा खर्च आल्यानंतर ते सरकारनं दिल्यावर काही होईल काही?
काय होणार आहे? लडक्याचे आसूपासून एवढं होणार आहे, बाकीचं काही होत नाही. आम्हाला शासनाची काहीच लागत नाही की आमचं पीक येवावं, सरकारनं तेवढे पैसे द्यावं आमच्या मेहनतीचे, हेच बाकी. आम्हाला काही सरकारचे दोन रुपये पाहिजेत नाही. म्हणजे कसं आहे, शासन काय बघत नाही. मेला काय शेतकरी, गेला काय.
आता पीक विमा वगैरे काही झालं तर काही त्याचं भरलं नाही?
काही भरलेच, पीक विमा भरला, के वाय सी करा, हे करा, लपडे करा.
हां
त्या कागदालाच दोन दोन हजार रुपये गेलेत आतापर्यंत. देणार काय तीन हजार?
कागदावर केवायसी मध्ये.
हां, पूर्ण कागदपत्र झेरॉक्स मारा, हे मारा, त्याच्यातच पैसे घालायला. गेल्या वर्षी घातले पैसे, काय दिलं कोण? रुपया आला नाही विमा. असेच बेहालवाले साहेब.
आता जे युती सरकार आहे, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा असतील,
युती पाच वर्षे होती, त्याच्या आधी युती पाच वर्ष चालली, कोणच काही दिलं नाही. सगळे आपले खाऊ हात लोक आपल्याकरता बघतात, बाकी काही देणं घेणं नाही शेतकऱ्याचं. अशी परिस्थिती आहे बघा. वाटत असलं चला, माझा इथं ऊस आहे, कुठं तुम्हाला त्याचं पान दिसणार नाही, एवढाच वाढलेला आहे, पुरं पाण्याखाली आहे.
एवढ्याला म्हणजे जवळपास सात आठ फूट पाणी गेले.
त्याच्यावरही दहा फूट पाणी आहे आता ऊसाच्या.
अरे बाप,
तीस फुटाचा लाईटचा पोल आहे, ते पूर्ण बुडाला आहे, शेतात आहे. म्हणजे शेत आता मग दीपावली झाली की चालू होणार कारखाना.
ऊस देखील हाताला आलेला आहे.
काय करणार आता? पूर्ण असून चौथी बार होई पाणी त्या ऊसात.
आपण पाहतोय की ह्या सोयाबीनच्या नंतर पलीकडे या शेत या शेतकऱ्याचे ऊस आहे म्हणे. ऊस जवळपास आठ ते नऊ फूट उंच आहे, त्याच्या वर पाणी आहे.
दहा फूट आहे.
नेमकं या ऊसाचा आता सगळा सुपडा साफ झाला आहे. खरंच ऊस म्हटल्यानंतर प्रचंड खर्च येतो, कारण की काढणी आता दिवाळी झाल्यानंतर कारखाने चालू होतात आणि तोडणीला चालू होतं, आणि जे म्हणजे हाताला आलेलं एवढं मोठं आता हे संकट जे आहे, हे संकट शेतकऱ्यांना पचवण्याची आता शक्ती मिळणं आता गरजेचे आहे. परंतु यासाठी शेतकऱ्यांना सरकारनं देखील यासाठी भरघोस मदत करणं गरजेचे आहे. ज्या शेतकऱ्यांची जी मागणी आहे पन्नास हजार रुपये हेक्टरी मिळावी, फक्त नॉर्मल मागणी आहे, ही देखील मागणी सरकारनं मान्य करणं तितकंच गरजेचं आहे.